नमस्कार मित्रांनो, आज आपलं मिरच्या फवारण्याचं काम चालू आहे बरं का. मागट औषध पण केलेलं आहे व्यवस्थितरित्या. तर अं, मिरच्याला राव तांबुरा पडलेला आहे आणि पांढरी पानं होत असल्यामुळं फवारणी चालू आहे बरं का त्याला. तर अं, तिकडं भाऊ आपला फवारतोय बरं का आणि आपण औषध देण्याचं काम करतोय. तिकडं टमाटा पण केलेला होता बरं का, पण टमाट्याचं थोडं नुकसान झालेलं आहे. फाउंडेशन पडलेलं आहे आपलं, लाकडाचं फाउंडेशन असल्यामुळं टमाटा पूर्ण वाया गेलेला आहे राव. टमाट्यात काहीच राहिलेलं नाही. टमाट्याला आता फवारणार नाही, फक्त मिरच्याच फवारण्याचा आपण प्रयत्न करतोय बरं का. अं, ह्याला ड्रिप केलेलं होतं राव, मी व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दाखवलेलंच होतं बरं का. तर अं, आता जनावराचं सुद्धा पाणी वैरण करून झालेलं आहे मस्त आणि औषध देण्याचा आपण फक्त काम करतोय बरं का. आपला कोटा तुम्हाला दिसत असेल तिकडं जनावर वगैरे बांधलेली. ही आपली बैलगाडी आहे, तिकडं कोट्याचा परिसर आहे बरं का आपल्या ही. तिकडं शिळी पण बांधलेली आहे, शिळी पण खाते आहे बरं का तिकडं. तर आपण आपल्या थोडं बैलाकडं जाण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला दाखवण्याचा. खूप दिवस झाला आपले बैल तुम्हाला दाखवलेले नाहीत बरं का. हे आपले पंढरपुरी रेडी सरक रे आणि हे आपला काळ्या बैल. तर पांढऱ्या बैलाची आपण थोडी चेष्टा करू, ती कसं मारायला येते दाखवण्याचा प्रयत्न करतो अजून एकदा बरं का. चेष्टा करण्याला बर. चल माझ्या माझ्या कामाला जातो, बाय बाय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. आपल्याला औषध द्यायचं आहे तिकडं नेऊन. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.